औरंगजेबाची कबर नष्ट करा, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याच्या प्रमुख मागणीसाठी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल संघटनेकडून मलकापूरचे उपविभागीय अधिकारी यांना 17 मार्च रोजी लेखी निवेदन देण्यात आले आहे. उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूर कर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर शहरात आहे. वास्तविक औरंगजेब अहिल्यादेवी नगर येथे मरण पावला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. यात औरंगजेबाने शीख गुरु तेग बहादूर याची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंत चिरडून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर केलेले क्रूरतेचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या औरंगजेबाने केल्याचा उल्लेख इतिहासात आहे. त्यामुळे अशा क्रूरकर्मा औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचे अनंत यातनांचे प्रतीक असल्याने औरंगजेब याची कबर पूर्णपणे नष्ट करण्याची मागणी यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेल्या निवेदनातून उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी मलकापूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना यांच्यामार्फत SDO साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आतंकी क्रूरकर्मा औरंग्या यांनी भारतामधील जे प्रमुख मंदिरे आहेत, मथुरेचं मंदिर असो, वृंदावनमधील मंदिर असो, सोरटी सोमनाथचं मंदिर असो, ते मंदिर लुटले. अक्षरशः त्याच्यामधील खजाना लुटून नेला. हा औरंगजेब इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांनी हिंदूंचं बळजबरीने धर्म परिवर्तन करून घेतलं आणि शिखाचे धर्मगुरू गुरु गोविंदसिंह यांच्या दोन बालकांना ते धर्मपरिवर्तन करीत नाही म्हणून जिवंतपणे भिंतीमध्ये डांबून दिलं. असा हा आतंकी इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अटक करून त्यांना अतोनात यातना दिला व त्यांची हत्या केली. तर असा हा जो क्रूरकर्म आहे, त्यांनी हजारोंच्या संख्येमध्ये आपल्या भारतामधील हिंदूंचे धर्मपरिवर्तन केले. असा हा जो क्रूरकर्म आहे, यांचा कोणत्याही प्रकारची निशाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये नको आहे. हा औरंग्या मेला कुठे आणि त्याचा मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आणि त्याची तिथं कबर बनवली. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचे निजाम जो आहे, जो क्रूर क्रांत आहे, त्याच्या कोणत्याच प्रकारची निशाणी नको. ते एक प्रकारचे असं वाटते की देश अजून पारतंत्र्यामध्येच आहे का? तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना सरकारला अशी विनंती करतो की त्याने त्या औरंगजेबाची कबर त्वरित ध्वस्त करावी, अन्यथा बजरंग दल छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन ती कबर ध्वस्त करेल व याची पूर्ण जे परिणाम होतील त्याला शासन जबाबदार राहतील, हे लक्षात ठेवावे. जय श्रीराम.